Saoner पोलीस स्टेशन अंतर्गत श्री क्षेत्र आदासा येथील शमी विघ्नेश गणेश मंदिर येथे सकाळी 4 वाजता जिल्हा सत्र न्यायाधीश एस.बी. अग्रवाल यांनी आपल्या सहपरिवाराच्या उपस्थितीत तसेच देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, कळमेश्वर तहसीलचे न्यायाधीश, ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट श्रीकांत पांडे, ॲडव्होकेट शिशिर बानाई व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्री गणेशाला अभिषेक करून 3 दिवसीय यात्रेची सुरुवात केली.
आज हम आए हैं आदोस क्षेत्र, जो नाम से जाना जाता है आदासा। यहाँ श्री शमीविघ्नेश गणेश जी का मंदिर है। बहुत ही पुराना और पुरातत्व मंदिर है। यहाँ हर साल तिल चतुर्थी के दिन, आज बहुत बड़ी चतुर्थी है, मंगलवार के दिन तिल संकष्टी अंगारक चतुर्थी बोला जाता है। यहाँ हर साल पूजा अर्चना और सुबह से ही भाविक भक्तों की गर्दी लग जाती है। यहाँ हर साल कम से कम कहा जाता है कि लाख 2 लाख पब्लिक होती है। आप देख सकते हो कि यहाँ पे सुबह से ही 3 बजे से लाइन लगना शुरू हो गई है और दर्शन के हेतु लंबी लंबी लाइन कतारें लगती है। जैसे जैसे सुबह होती जाती है वैसे वैसे लाइन लगती जाती है और लोगों को बहुत अच्छी श्रद्धा भावना और सब।
श्री क्षेत्र आदासा येथे असलेले गणेश मंदिर हे प्राचीन व स्वयंभू मंदिरापैकी एक आहे. पुराणात आढळलेल्या उल्लेखावरून असुर राज बळीने इंद्रपद प्राप्तीच्या इच्छेने 100 यज्ञ करण्याचे व्रत घेतले होते. आदासा येथे स्थित 100 यज्ञ पूर्ण होण्याच्या वेळी भगवान विष्णूने वामनाचे रूप धारण करून शमी वृक्षाखाली असलेल्या गणेशाची पूजा करून शक्ती प्राप्त केली आणि भगवान श्री शमी विघ्नेश याच्या आशीर्वादाने राजा बळीच्या यज्ञापर्यंत पोहोचले आणि यज्ञ केला. राजा बळीने 3 पावले जमीन दान मागितली. ती 3 पाऊल दान करण्यास राजा बळीने तत्परता दाखवली. त्यानंतर वामनाच्या रूपात भगवान विष्णूने महाकाय रूप धारण केले आणि पहिल्या चरणात पूर्ण पृथ्वी, दुसऱ्या चरणात आकाश आणि तिसऱ्या पाऊल राजा बळीच्या डोक्यावर ठेवले. त्यांना अधोलोकात पाठवले, ज्याचे वर्णन पुराणातही आढळते. या दिवशी तीळ चतुर्थी असल्याचे वर्णनानुसार निमित्त येथे भव्य यात्रा भरण्यास सुरुवात झाली. तेव्हापासून संपूर्ण विदर्भासह Maharashtra, मध्य प्रदेश आणि देशविदेशातील भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी मोठ्या भक्तिभावाने येथे पोहोचतात.
एक डॉक्टर होते, त्यांना दोन मुली होत्या आणि दोन्ही मुली जन्मताच आंधळ्या होत्या. तर ही सन 2012 मधली आमच्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. त्यांनी या गणरायांना नवस बोलला होता की मी अमेरिकेवरनं येऊन इथे पूजा करेल म्हणून, आणि त्यांनी अमेरिकेवरनं आले आणि इथे पूजा केली तर त्या दोन्ही मुलींना इथेच दिसायला लागलं. तर या गणपतीचा हा चमत्कार.
चमत्कारिक मंदिर आहे.
तिल चतुर्थीनिमित्त माजी आमदार सुधाकर कोहळे यांनी पहाटेच मंदिरात पोहोचून श्री गणेशाचे दर्शन घेऊन गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतले.
श्री क्षेत्र श्री शमी विघ्नेश ये बहुत ही पुरातन वामन काल अवतार का ये मंदिर है, बहुत ही जागृत है। यहाँ भक्तों की मनोकामना पूरी होती है। जनवरी महीने में संकष्ट चतुर्थी जो आती है, जिसको तिल चतुर्थी कहते हैं, उस दिन यहाँ बहुत बड़े पैमाने में भक्तगण आते हैं, यात्रा भरती है। अब यहाँ जो जो भी भक्त आएंगे और जो जो मनोकामना यहाँ करेंगे, वो उनकी मनोकामना यहाँ पूरी होती है। मुझे श्री शमी विघ्नेश जी का बहुत आशीर्वाद है, जिनके कारण मैं जनता की सेवा कर सका हूँ, करते रहूँगा। और शमी विघ्नेश जी जो भी सेवा करने का मुझे मौका देंगे, वो मैं आगे करते रहूँगा।
यात्रेदरम्यान मीना बाजार आणि आदासा गावातील प्रत्येक घर रोषणाईने न्हावून निघाले, तर खेळणी, पूजा साहित्य, भाविकांच्या मनोरंजनासाठी हार, फुले आणि अनेक दुकानांनी सजले जाते. विशेषतः या 3 दिवसीय जत्रेत क्षेत्राचे आमदार व माजी मंत्री सुनील केदार, मंदिर प्रशासन संस्था, सावनेर पोलीस आणि आध्यात्मिक संस्था आपली सेवा देऊन स्वतःला धन्य मानतात. जत्रा परिसरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी सावनेरचे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांच्या मार्गदर्शनाखाली API Nishant Phulekar यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक ठिकाणी चोख बंदोबस्त करून जत्रा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
आणि काय झालं आहे की आपला हा जो पहिली गणेश चतुर्थी असते, ती चतुर्थी असल्यामुळे कसं वर्षातली पहिली चतुर्थी असल्यामुळे कमीत कमी इथे 50 ते 60 हजार लोकांच्या म्हणजे भाविक येण्याची म्हणजे आकांक्षा आहे. त्याच्यामुळे कसं आहे की सकाळपासून इथे जी आरती आहे, 6 वाजतापासून आरती सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांचा इथे मोठा बंदोबस्त लागलेला आहे. जवळपास नाही म्हटलं तरी इथे 30 पोलीस आपले कर्मचारी आणि 4 अधिकारी लागलेले आहेत आणि सगळे पॉईंट नेमलेले आहेत.
म्हणजे कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना झाली नाही पाहिजे, भाविकांना कोणता त्रास झाला नाही पाहिजे, याकरिता आपण सजग आहात.
आणि बरोबर, आम्ही सजग आहोत सगळ्यांकरता की कुठलीही अप्रिय घटना घडली नाही पाहिजे याच्यामध्ये आणि जेणेकरून कुठला कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे, त्याकरता पोलीस नेहमी सतर्क राहील आणि सावनेर पोलिसांचे सर्व सर्व स्टॉप इथे सध्या हजर आहे.
Thank you.
3 दिवसीय ही तीळ चतुर्थी यात्रा यशस्वी करण्यासाठी यास मंदिर ट्रस्टचे जयंत मुलमुले, चंदू लहबर, तरुण ओझा, सतीश कुंदनवार आदी प्रयत्नशील आहेत.
गर्दी बढ़ती जा रही है और ये दिनों दिन बढ़ते जाना ही है। गणपति जी की कृपा सब पे और ऐसी ही बनी रहेगी और हमें विश्वास है। और हमने यहाँ पर हम सब ट्रस्टियों ने मिलकर और लोगों के सहकार्य से काफ़ी कुछ डेवलपमेंट किया है, उसका भी एक बहुत बड़ा फर्क यहाँ पे पड़ा है।
हमारे साथ में और दुसरे विश्वस्त हैं ॲडव्होकेट बनाईत सर. सर, या मंदिराचं जे विस्तार होऊन राहिलेला आहे, जे प्रगती होऊन राहिलेली आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
91-92मध्ये आम्ही पेटी उघडत असे तर 200 ते 300 रुपये आम्हाला मिळायचे आणि हात काळे व्हायचे. परंतु नंतर जसा विकास होत गेला त्या विकासामुळे लोकांमध्ये चेतना निर्माण झाली, लोकांचा दान करण्याचाही भाग वाढला.
Maharashtra शासनाने याला पर्यटन याच्यामध्ये घेऊन काही निधी वगैरे तिथनं काही आपल्याला काही प्राप्त झाला?
हा, Maharashtra शासनाने 2000 4 नंतर काही निधी देणं सुरू केलं आणि काही प्रमाणामध्ये 2004 नंतर महाराष्ट्र शासनामार्फत विकास करण्यात आला आणि 2004पर्यंत आम्ही जो काय आमचा जो लोकसहयोग होता त्यातनंच विकास करण्यात केला.
स्थानिक जे आमदार आहे, पूर्व मंत्री सुनील बाबू केदार यांच्याकडनंही आपल्याला काही?
हा, त्यांचाही चांगला सहकार्य आहे. त्यांनी काही पैसा उपलब्ध करून दिला, त्यांच्या मदतीने काही भाविकांकडनं दान वगैरे मिळवून दिलं आणि त्यांची फार अपार श्रद्धा आहे इथे आणि चांगलं कार्य आहे त्यांचंही. म्हणजे मंदिर ट्रस्टच्या बाबतीत सुनील बाबूंचा एक चांगला सहयोग आहे.
पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.
और यहाँ पर शमी विघ्नेश्वर गणपति भगवान से आस्था से जो भी हम मनोकामना करते हैं वो अवश्य पूरी होती है और यही विश्वास लोगों में है और यही कारण है कि सुबह 3 बजे से लोगों का तांता यहाँ पर लग जाता है और लोग इस बड़ी चतुर्थी पे दर्शन करने अवश्य आते हैं। और आप यहाँ पे भीड़ देख रहे, लोगों में विश्वास है और वो यहाँ पे पूर्ण होता है जो भी मांगो।
एक आस्था का विषय बना हुआ है. कुछ महिलाएं भी हमारे साथ में हैं. भाभी जी, आप इस मंदिर को किस प्रकार से देखती हैं?
भगवान से हम जो मांगते हैं वो सब हम मनोकामनाएं पूर्ण होती हैं।
सभी की मनोकामना पूरे करने वाले ऐसे भगवान जी हमारे साथ में डॉक्टर भगत हैं. हम उनसे जानना चाहेंगे कि क्या एक आस्था है, किस प्रकार से एक विश्वास है?
नाही, इथे आल्यावर पूर्ण आपल्या मनोकामना पूर्ण होतात. लोक
म्हणजे मनोकामनेला पावणारा श्री शमी विघ्नेश भगवान आहे. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
दैत्यान्तकं पश्चाद्वामनसेवितं विजयदं श्रीमुद्गलस्याश्रमे क्षेत्रे दोषहरे स्थितं हृदि भजे भव्यं. दर वर्षापूर्वी कृतयुगात वामन बळी राजा इथे आले होते अधोसक्षेत्र.